जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटर संघटनेतर्फे बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या प्रमुख उपस्थितीत अपक्ष उमेदवार गोपाल सुरेश भंडारी यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी बिरसा फायटर संघटनेतर्फे नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली येथून बिरसा फायटर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या नेतृत्वात बाईक रॅली काढत आपले शक्ती प्रदर्शन केले व गोपाल सुरेश भंडारी यांनी आपला अपक्ष नामांकन अर्ज दाखल केला असून, नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून फायटर संघटनेच्या माध्यमातून अपक्ष उमेदवारी करणारे व गोपाल सुरेश भंडारी हे बिरसा फायटर संघटनेचे कडवे कार्यकर्ते असून, मोठ्या मताधिक्याने ते या लोकसभा मतदारसंघातून निवडून येणार असल्याचा दावा बिरसा फायटर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी केला आहे. तर मागील काळात बिरसा फायटर संघटनेचे काही पदाधिकारी हे महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाचे उमेदवारांना पाठिंबा देत असल्याबाबतच्या अफवा जनतेत पसरविल्या गेल्याने त्याबद्दल देखील बिरसा पाटील संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी आमचा काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला कोणत्याही पद्धतीचा पाठिंबा नसून आम्ही आमची उमेदवारी स्वतंत्र करीत असल्याचा खुलासा देखील यावेळी केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी आम्ही बिरसा फायटर्स संघटनेतर्फे नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार म्हणून आमच्या बिरसा फायटरचे कार्यकर्ते गोपाल सुरेश भंडारी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काही तांत्रिक कारणांमुळे मी आज उमेदवारी अर्ज भरणार होतो, परंतु तो उद्या मी दाखल करणार आहे. आमचा बिरसा फायटर संघटनेचा काँग्रेस उमेदवाराला अजिबात पाठिंबा नाही, ती एक निव्वळ अफवा होती. परंतु एक मात्र हे एक सत्य आहे की बिरसा फायटर संघटनेचा जो उमेदवार आहे त्याला नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील आठी तालुक्यातील वाढता पाठिंबा बघून, गावाच्या गावी मिळणारा पाठिंबा बघून काँग्रेसच्या उमेदवारांना आपली जी भीती आहे, पराभूत होण्याची भीती आहे, ती निर्माण झाली असल्यामुळे त्यांनी आमच्या संघटनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्या फुटीरवादी कार्यकर्त्यांमार्फत आमचा बिरसा फायटर संघटनेचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा आहे अशा पद्धतीची निव्वळ अफवा फैलवण्यात आली. ती सरासट खोटी आहे. त्या फुटीरवादी कार्यकर्त्यांनी एक स्वतंत्र आणि वेगळी अशी संघटना त्या उमेदवाराला, काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी तयार केलेली आहे. त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही.